सार्वत्रिक निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला आता अवघे काही दिवस उरलेले असताना प्रचाराला वेग आला आहे. विविध पक्षाच्या नेत्यांच्या सभा, यात्रा आणि रॅली कव्हर करण्यासाठी पत्रकारांची धावपळ सुरू आहे. अशातच महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी हिंगणघाटमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आयोजिण्यात आली आहे. मात्र योगी आदित्यनाथ मंचावर येण्यापूर्वीच पत्रकारांनी या सभेवर बहिष्कार टाकला आहे. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे नेते व माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांनी बोलण्यास सुरुवात केली. त्यांनी Wardha जिल्ह्यातील प्रस्तावित मेडिकल कॉलेज संदर्भात पत्रकारांविषयी असभ्य वक्तव्य केल्याची माहिती आहे.
नावर रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. इकडे आष्टी का तळेगाव काय सांगितलं तर तिथं शंभर एकर जागा आम्ही आयडेंटिफाय करून ठेवली आहे. मेडिकल कॉलेज गेलं तिकडे, इकडे विरोधक बसले उपोषणावर, रोज बातम्या छापून राहिले, पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. मी विचार केला लफडा झाला या माणसाचं, काही खरं नाही आता कुणावारचं. एक दिवशी मी देवेंद्रजी फडणवीसकडे गेलो होतो, बरोबर आहे.
पत्रकार आमदारांकडून पैशाची पाकिटे घेऊन बातम्या छापतात अशा आशयाचं विधान मोहिते यांनी केल्यामुळे पत्रकार संतापले. मोहितेंच्या वक्तव्यानंतर संतापलेले पत्रकार आक्रमक झाले. पाकिटे घेऊन बातम्या छापल्या त्यांची नावे सांगा असे म्हणत पत्रकारांनी संताप व्यक्त केला. थोड्या वेळात सर्व पत्रकार तेथून निघून गेले. दरम्यान या प्रकरणी मोहिते यांनी माफी मागितली असल्याचे वृत्त आहे.
पत्रकार बंधूंची मी माफी मागतो. जी मोठे पत्रकार आहे त्या मोठ्या पत्रकारांनी वास्तविकता छापली. मोठे पत्रकारांनी मी धन्यवाद देतो की त्यांनी वास्तविकता छापली, परंतु जे छोटे पत्रकार होते त्यांनी बदनामी सुरू केली. मी पत्रकारांना पुन्हा विनंती
पण पत्रकारांनी आपला बहिष्कार कायम ठेवला आहे. भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक योगी आदित्यनाथ यांचे सभास्थळी दोन वाजून चाळीस मिनिटांनी व्यासपीठावर आगमन झाले, तरीही पत्रकार आपल्या भूमिकेवर ठाम होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.